आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपची मोठी खेळी. भारतीय जनता पक्ष Sharad pawar गटाला आणखी एक मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त समोर आले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याची भाजपमध्ये जाण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या मोठ्या नेत्याच्या पक्ष प्रवेशाबाबत दिल्लीमध्ये वरिष्ठांसोबत चर्चा देखील सुरू आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. हा बडा नेता कोण आणि Sharad pawar गटाची यावर खेळी काय असेल याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलं आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगाने मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. अनेक मोठे नेते, माजी आमदार पक्षांतर करताना दिसत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षामध्ये मोठी गळती सुरू असून काही दिवसापूर्वी काँग्रेसला लागोपाठोपाठ मोठे धक्के बसले. आधी मिलिंद देवरा, नंतर बाबा सिद्दीकी आणि गेल्या आठवड्यात अशोक चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी एका पाठोपाठ एक पक्षाला रामराम ठोकला. आता काँग्रेस पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसलाही मोठा धक्का बसणार असल्याची माहिती मिळत आहे. भाजपमध्ये अनेक मोठे नेते गेल्या काही काळात आले आहेत. आता भाजपने राष्ट्रवादीच्या Sharad pawar गटाला आणखी मोठा धक्का देण्याची तयारी सुरू केली आहे. Sharad pawar यांचे निकटवर्तीय असलेला आणि पश्चिम महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याला भाजपमध्ये आणण्याच्या हालचालींना वेग आला आहे. येत्या काही काळात लवकरच तो नेता भाजपवासी होईल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. असं झालं तर लोकसभा निवडणुकीपूर्वी Sharad pawar गटाला मोठं खिंडार पडेल. आता हा मोठा नेता कोण आणि तो खरंच Sharad pawar यांची साथ सोडून भाजपमध्ये जातो का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, Sharad pawar गटातील कोणता मोठा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.